बघा, ते कोणासोबत लढो का स्वबळावर लढो, परिणाम हा आधीच ठरलेला आहे. याचं कारण काँग्रेसनी जनतेमध्ये जाणं सोडलंय. जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षापासून काँग्रेस तुटलेली आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला जमिनीवर काय चाललंय याची कल्पनाच नाहीये. ते एका अशा नंदनवनात त्या ठिकाणी बागडत असतात की ज्याच्यामध्ये अजूनही ते ईव्हीएमच्या पलीकडे जात नाही, अजूनही ते इलेक्शन कमिशनला शिव्या देतच त्या ठिकाणी आपण हारल्याचं समर्थन करतात. त्यामुळे जोपर्यंत ते जनतेत जाणार नाही, ते वेगळे लढो का कोणासोबत लढो, त्यांची अवस्था तीच राहील. बघा, ते कोणासोबत लढो का स्वबळावर लढो, परिणाम हा आधीच ठरलेला आहे. याचं कारण काँग्रेसनी जनतेमध्ये जाणं सोडलंय. जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षापासून काँग्रेस तुटलेली आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला जमिनीवर काय चाललंय याची कल्पनाच नाहीये. ते एका अशा नंदनवनात त्या ठिकाणी बागडत असतात की ज्याच्यामध्ये अजूनही ते ईव्हीएमच्या पलीकडे जात नाही, अजूनही ते इलेक्शन कमिशनला शिव्या देतच त्या ठिकाणी आपण हारल्याचं समर्थन करतात. त्यामुळे जोपर्यंत ते जनतेत जाणार नाही, ते वेगळे लढो का कोणासोबत लढो, त्यांची अवस्था तीच राहील.